Start.
नमस्कार, माझं नाव ब्रिजेश शुक्ला. मी बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता आहे. काल तुम्ही माझ्या सोशल पेजवर बघितलं असेल की प्रभाग 9, 10, 16साठी विविध सोसायटी चालीतील लोकांना आमचा महापौर उद्या बसणार आहे. त्या संदर्भात आम्ही आवाहन केलं आहे की ज्यांना आपले चालीतील किंवा इमारतीतील रोड, लाईट, गटर किंवा महानगरपालिकेमार्फत जे काम करायचं आहे त्यांनी संपर्क साधा आमच्याशी. काल त्या एका पोस्टामुळे मला 9 लेटर आज सापडले विविध सोसायटीचे. तर माझा प्रत्येक बहुजन विकास आघाडी कार्यकर्त्याला विनंती आहे, तुम्ही आपल्या प्रभागामध्ये याच पद्धतीने काम करा, जेणे लोकांची अडचणी आपल्या समोर येणार. आता आपला महापौर बसलाय, त्या निमित्ताने आपण काम करून घेऊ. त्यासाठी आपले लोकनेते हितेंद्र ठाकूर, क्षितिजदादा ठाकूर, उमेश नाईक साहेब अशी मोठी ज्येष्ठ मंडळी आपल्या जोडीला उभी आहे. तर माझा सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा आव्हान आहे की या जोराने काम करा. महापौर आपलाच आहे, प्रत्येक काम आपला फटाफट होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बहुजन विकास आघाडी.